مزدابود مزدابود حالت سرکار مزدابود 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 उदाहरण मालवणमध्ये जो छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला आहे त्याच्यामध्ये एकदम निकृष्ट दर्जाचं तांब निकृष्ट दर्जाचं स्टील वापरल्यामुळं तो पुतळा गेल्या आठ आठ महिन्यामध्ये उड्डाण झालेला पुतळा जमीनदोस्त झाला याचा आम आदमी पक्ष जाय निषेध करतो जोपर्यंत त्या पुतळ्याचं अनावरण करणाऱ्या किंवा ठेकेदार कलाकार यांना अटक होणार नाही भाषेची शिक्षा होणार नाही तोपर्यंत आम आदमी पक्ष खाली जरा माहिती नमस्कार मी सुभाष निकम आम आदमी पार्टी जिल्हा आहे मित्र राजकोट येथील हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जे आमचं महाराष्ट्राचंच नव्हे संपूर्ण जगाचं दैवत आहे त्या दैवताचा अपमान करणाऱ्या सर्वप्रथम मी या महाराष्ट्र सरकारचा निषेध करतो ज्या पद्धतीने हे सरकार, सरकार है। का का काम करत आहे कोणत्या एका त्यांच्या जवळच्या मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे संघाच्या एका ठेकेदाराला हा उधळ्याचं काम दिलं होतं अशा या निकृष्ट दर्जाच्या काम करणाऱ्या या कंट्रादारावर नव्हे आमचं तर असं म्हणणं या सरकारवरच पुन्हा दाखल करून त्यांनी हा मांडलेला पुतळा याचा निषेधपणेने या ठिकाणी निषेध करतो आणि सरकारवर निश्चितपणाने एक कारवाई व्हावी याची जर त्यांना लाज वाटत असेल सरकारला तर त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा महाराष्ट्र भारत जी राजकारण सुरू केलेलं आहे फक्त आणि फक्त सत्तेची लालसा लागलेली सरकार या ठिकाणी प्रस्थापित झालेलं आहे या सरकारने अशा आमच्या दैवताला दैवताचा जो अपमान केला त्याचा आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो आणि पुन्हा एकदा मी या सरकारचा सरकारला सांगू इच्छितो आपली जर पोच नसेल तर आपण तात्काळ या सरकारमधून बाहेर पडून या ठिकाणी या सुंदर असा पुतळा उभारावा आणि ते काम फक्त आणि फक्त येणाऱ्या विधान सरकारी तेच करू शकेल असं आमचं मत आहे म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा या सरकारचा निषेध करणं मोड जो आहे तो निश्चितच आहे जे कॉन्ट्रॅक्टर दिले ज्यांनी ह्या पुतळ्याचं जे स्ट्रक्चर उभं केलं त्याची पूर्ण प तपासणी न करता उत्कृष्ट दर्जाचं त्याच्यात धातू वापरला वा त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे त्यांना कोणत्याही प्रकारचा अनुभव नसताना ज्या कॉन्ट्रॅक्टरला हा दिलेला कॉन्ट्रॅक्ट हा गैर आहे म्हणून